वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घातलेला jiretop प्रफुल्ल पटेलांच्या चांगलाच अंगलट आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop देऊन पंतप्रधानांचं स्वागत केल्यामुळे महाराष्ट्रातनं तीव्र प्रतिक्रिया उमटायला लागल्या. प्रफुल्ल पटेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही कृती म्हणजे महाराजांचा अवमान आहे असा हल्लाबोल हिंदू महासभेनं केलाय. तर संभाजी ब्रिगेडनं सुद्धा यावर आक्षेप घेत प्रफुल्ल पटेलांवर टीका केली आहे. महायुतीनंही अशी चूक आमचा पक्ष करणार नाही असं म्हणत एक प्रकारे ही चूक झाल्याचं मान्य करत जणू कबुलीच दिलेली आहे.
प्रफुल्ल पटेल यांनी जी काय केले ती गाढव चूक आहे असं आम्ही मानतो. छत्रपती शिवाजी राजांचा jiretop हा महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी सन्मान चिन्ह आहे. लोक एकमेकांना आजपर्यंत भेटसुद्धा देत नाही, एवढा मोठा सन्मान त्याच्याविषयी असताना हा jiretop घालण्याची हिंमत कशी झाली प्रफुल्ल पटेलांची? सगळ्यात महत्त्वाचं, एवढा निर्लज्जपणा, एवढी लाचारी तुमच्यामध्ये का येते? उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संतप्त प्रश्न सुद्धा आमच्या मनात उभा राहिला आहे. आम्ही आमच्या कायदेशीर तज्ज्ञांची भूमिका आज समजून घेत आहोत. जर गुन्हा दाखल होत असेल तर hindu mahasangh गुन्हा दाखल करेल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपतींचा jiretop त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न केला. मोदी साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते छत्रपती नाहीत. आणि jiretop हा छत्रपतींचा संपूर्ण पोशाख पेहराव घातल्यानंतरच jiretop घातला जातो. छत्रपतींच्या प्रत्येक आभूषणाला हा एक सन्मान आहे. माननीय प्रधानमंत्री महोदयांनी सुद्धा या अगोदर शिंदेशाही पगडी घातलेली होती. त्याच्यामुळं प्रफुल्ल पटेलांकडून त्या जिरेटोपाचा अवमान केला गेलाय असं एक शिवप्रेमी म्हणून, संभाजी ब्रिगेडचा एक मावळा म्हणून मला या ठिकाणी वाटतं. छत्रपतींचा अवमान त्या ठिकाणी कुणीही करू नये.
तिथं बघा, काही शाली घालत होते, काही लोकांनी त्यांना त्या त्या राज्यातल्या वस्तू आणून दिल्या, त्याच पद्धतीने त्यांना तो दिलेला होता. परंतु अशा पद्धतीनं त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊ. परंतु हा काय दोष ज्यांना घातलाय त्यांचा असू शकत नाही. आता कदाचित निवडणूक आल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जुळून येत आहेत, पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं 100% ग्वाही देतो की अशा पद्धतीची पुनरावृत्ती आमच्याकडनं होणार नाही. आणि अशा पद्धतीनं जर कोणाला jiretop घातल्यानंतर तो अवमान वाटत असेल तर तशा पद्धतीची आमच्याकडनं प्रक्रिया होणार नाही.
असा jiretop इतर कोणा व्यक्तीच्या डोक्यावरती घालणं म्हणजे हा महाराजांचा अपमान आहे. जर प्रफुल्ल पटेलांनी नरेंद्र मोदीजींच्या डोक्यावरती हा jiretop घातला असेल तर ती अतिशय त्यांची मोठी चूक आहे. त्यांनी महाराजांचा अपमान केला आहे. महाराष्ट्र त्यांच्या या अपमानाबद्दल त्यांना माफ करणार नाही. खरं मी तर त्यांना म्हणेल, पटेल प्रफुल्लजी, आपण मोठ्या मनाने महाराष्ट्राची माफी मागा, नाहीतर स्वर्गातून शिवाजी महाराज तुम्हाला कडेलोट केल्याशिवाय राहणार नाहीत.